नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्याच्या पॉडकास्टवरती मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही? नाही, तुम्ही मस्त मजेत छान असं म्हटलाच असाल असं मी गृहीत धरते, कारण शनिवार आहे आणि शनिवारी पॉडकास्ट ऐकतो आपण, मजा करतो, छान छान नवीन नवीन लोकांना आपण भेटतो, त्यांना एम्बॅरेस करतो, त्यांना भरपूर प्रश्न विचारतो आणि त्यांच्या सगळ्या खाजगी चौकशा करून कुचाळक्या झाल्यानंतर आपल्या कट्ट्यावरती आपण नाही का निवांत काहीतरी छान आज गप्पा पोटभर मारल्याच्या समाधानानं आपण घरी जातो. म्हणून आज मी पॉडकास्टवरती गप्पा मारण्यासाठी एका अप्रतिम माणसाला बोलवलेलं आहे. त्यांचं नावच अप्रतिम आहे, इथून सुरुवात होते. अभिजीत, तुमचं आडनाव काय बाय the way?
Jhunjarrao.
Correct. हे जे काही मला हे अशा नावाची माणसंच एक तर माझ्या पॉडकास्टला, म्हणजे माझं बजेट वाढलेलं आहे, माझा पॉडकास्टची प्रसिद्धी वाढलेली आहे हे कळतं नावातूनच.
वा.
गेस्टची नावं वगैरे तर म्हणजे नाहीच, वेगळ्या लेवलला. तर हे काय नाव तुमचं इतकं का भारी आहे मला आधी सांगा.
आता ते आहे भारी, तुलाही भारी वाटलं त्याच्याबद्दल खरं तर आभार तुझे.
हा,
खरंच खूप लोकांना ते खूप छान वाटतं नाव. पण आता ते आडनावाचं कसं आहे की ते बाय डिफॉल्ट आपल्याला असं चिटकत आलेलं असतं ना, तर हो हो अगदीच अगदीच अगदीच.
पण घेऊ शकता क्रेडिट तुम्ही त्याचं, ठीक आहे ना, एवढं कुठे मॉडेस्ट व्हायचं.
तर <laughs> नाही, त्याचा त्याचा इतिहास आणि हे ह्या सगळ्या गोष्टी आहेतच त्याच्या मागे.
<laughs>
खरं तर पवार आडनाव आहे आमचं.
हा बर, म्हणजे झुंजाररावच सध्याची महाराष्ट्राची परिस्थिती पाहता.
हा आणि हा <laughs> हा एकूणच सगळं पवार पवार प्रकरण सुरू आहे त्या बेसवरती.
<laughs> हा,
तर ते असं शिवाजी महाराजांच्या काळात आमच्या पूर्वजांनी काही मर्दुमकी वगैरे गाजवली असेल आणि ती जी उपाधी मिळाली ती पुढे चालत आली.
बास बास, वा,
आणि तुला आणखीन मला सांगायला आवडेल, म्हणजे सगळ्याच आपल्या लिस्नर्सला पण सांगायला आवडेल की आमचे जे नातेवाईक मंडळी आहेत त्यांची पण आडनावं अशीच सगळी आहेत बरं का.
लिसनर्स ना. हम्म,
म्हणजे राव हा कॉमन आहे सगळ्यांकडे.
हो, काय काय नाव आहे हे? तर एकतर म्हणजे तुम्ही तुम्हालाच एक जे काही मान दिलेला आहे स्वतःला, हे मला जे काही आवडलंय, hashtag self love.
<laughs> Yes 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 तसं आहे ते.
<laughs> काय साधारण आडनाव आहे आणि?
बा आडनाव हिंदूराव आहेत, खिस्मतराव आहेत, बागराव आहेत, सूर्यराव आहेत, असे हे असं सगळं आहे.
बर, वा, बर, हे खूपच छान आहे हे.
म्हणजे असं भारदस्तच वाटतं.
हो, तुमचं मला एक सांगा, मालिका किंवा चॅनलमध्ये ज्या वेगवेगळी पात्र असतात, कुणी आडनाव चोरलं नाही आतापर्यंत तुमचं?
हम्म. अगं बऱ्याचदा झालंय असं.
हो,
हो, आत्ता जे आपले लिस्नर्स ऐकत असतील ना ते लगेच संदर्भ लावत असतील, कारण इतक्या वेळा ते आडनाव असं येऊन गेलेलं आहे सिरियलमध्ये वगैरे, आणि त्यामुळे आम्हालाही प्रसिद्धी मिळते, मला व्यक्तिशः तसं होतं.
हा, हो ना, बरोबर, अगदी अगदी अगदी. नाही, पण अभिजीत झुंझारराव हे आता लक्षात राहणार आहे माझ्या सगळ्या लिस्नर्सना.
<laughs> येस येस येस.
तर मित्रमैत्रिणींनो, जे तुम्ही आता ऐकताय त्या सगळ्यांना मला सांगायचं की तुम्ही कुठे ना कुठेतरी हा चेहरा पाहिला असेल. दुर्दैवानं पॉडकास्टमध्ये चेहरा दिसत नाही, पण हा आवाज कुठेतरी ऐकला असेल. आणि मुळात आत्ता त्यांचा इतका छान आवाज त्यांनी कोणत्या तरी एका मस्त पुस्तकाला दिलेला आहे, तर मला त्याच्याविषयी बोलायचं आहे. तर तुम्ही स्टोरीटेलवरचं आत्ता एक कमाल पुस्तक वाचलं असं मला कळलं, तर ते कोण
हम्म.
Sample complete. Ready to continue?